आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अर्थसंकल्प होळी आंदोलनाचा फज्जा. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या मैदानावर झालेल्या आंदोलनामधील पत्रक खातानाचे जनावरांचे व्हिडिओ व्हायरल झाले असून या व्हिडिओमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेना यांनी केलेल्या अर्थसंकल्पाच्या होळी आंदोलनाचा फज्जा उडाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेलच्या वतीने 2 दिवसापूर्वी राज्याच्या अर्थसंकल्पाची होळी करण्यात आली होती. यावेळी आपल्या विविध मागण्यासाठी मोठी घोषणाबाजी देखील करण्यात आली होती. परंतु हे व्हिडिओ समोर आल्यानंतर हे आंदोलन म्हणजे केवळ फोटोपुरते होते का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. ज्या अर्थसंकल्पावर टीका करत त्याची होळी करण्यात आली तो अर्थसंकल्प वाचलाच नसेल तर मग टीका कशी, असा प्रश्न नागरिकांकडून केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक यांच्या वतीने आंदोलनामध्ये अर्थसंकल्पऐवजी महाविद्यालय अंतर्गत घेण्यात आलेल्या उत्तरपत्रिकेची होळी करण्यात आली. यावर ज्ञान साधना प्रतिष्ठान असे लिहिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हे आंदोलन केवळ चमकोगिरी पुरता होता की काय, असा प्रश्न देखील लोक विचारत आहे. जायकवाडीच्या पाण्यासाठी उद्या घेराव आंदोलन, खासदार संजय जाधव यांची माहिती. जायकवाडीच्या जलाशयातून परभणी जिल्ह्यातील टेलपर्यंत पूर्ण क्षमतेने कालव्याद्वारे पाणी सोडावे या मागणीसाठी शिवसेनेचे परभणीचे खासदार संजय जाधव हे सोमवारी जायकवाडी पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यालयास हजारो कार्यकर्त्यांसह घेराव घालून टाळे ठोकणार आहेत. जायकवाडीच्या जलाशयातून डाव्या कालव्याद्वारे मोठ्या प्रमाणात पाणी सोडले गेले आहे, परंतु हे पाणी परभणी जिल्ह्यातील लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यापर्यंत पोहोचले नाही. परभणीच्या वरच्या भागातील काही उपद्रवी त्या त्या भागातील तलाव सिंचन प्रकल्पातून हे पाणी खेचून घेऊ लागले आहे. त्याचा परिणाम जायकवाडी कालव्यातील पाणी परभणी जिल्ह्यातील पातळीच्या पुढे सरकेनासे झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टर लाभ क्षेत्र, हजारो शेतकरी पाण्यापासून वंचित आहे. आपण जायकवाडीच्या मुख्य अभियंत्यांना या सर्व गोष्टी निदर्शनात आणून दिल्या, परंतु मुख्य अभियंत्यांनी त्याचे गांभीर्य अद्यापपर्यंत ओळखले नाही, अशी खंत खासदार डॉक्टर संजय जाधव यांनी केली. पूर्णा तालुक्यात अवैध वाळूची विक्री जोरात. पूर्णा येथे महसूल प्रशासनाचा कुठलाही वाळूसाठा परवाना नसताना सुद्धा विनापरवाना वाळू विक्री जोरात सुरू आहे. पूर्णा तालुक्यामध्ये विनापरवाना वाळू उपसा सुरू असून महसूल प्रशासन कुंभकर्ण झोपेत आहे असे वाटत आहे. दिवसाढवळ्या विनापरवाना अवैध वाळू वाहतूक सुरू असून महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, LCB यांची कुठलीही वचक नसून दिवसाढवळा महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू माफिया अवैध वाळूची तस्करी करताना दिसून येत आहे. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. हे महसूल विभागातील अधिकाऱ्यांना का लक्षात येत नाही, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे.
चोरीस गेलेली बोटचा शोध जिंतूर पोलिसांना लागेना. पूर्णा नदी पात्रात महसूल विभागाने अवैधरित्या वाळू उपस्यांच्या ठिकाणी छापा मारून वाळू व बोट जप्त केली होती. पण त्या वाळू माफियांनी ती जप्त केलेली बोट चोरी केली. त्याची महसूल विभागाने जिंतूर पोलीस ठाणे ग्राम महसूल अधिकारी तुषार राऊत यांनी 25 फेब्रुवारीला गुन्हा दाखल केला. याचा तपास जिंतूर पोलीस करीत आहे. परंतु 15 दिवस उलटून गेले तरी पोलिसांच्या तपास पुढे काही सरकला नाही. अद्याप ती चोरीला गेलेली बोट पोलिसांना सापडली नाही व अज्ञात चोरटाही पोलिसांच्या हाती अजूनपर्यंत लागला नाही. कानून के हात लंबे होते है ही म्हण नुसती म्हणच राहिली आहे. पोलिसांना तपास धीम्या गतीने चालू आहे. यामुळे सर्वच अवैध माफियावर पोलिसांचा धाक राहिलेला नाही. त्यामुळे सर्रास सर्वच अवैध धंदे राजरोसपणे खुलेआम चालत आहे. सामान्य जनतेवर किंवा एखाद्या प्रतिष्ठित नागरिकावर साधारण ही गुन्हा दाखल झाला तर पोलीस त्यांच्यावर कारवाईत तत्परता दाखवितात व त्यांच्या मुसक्या आवळल्या जातात. मग या वाळू माफियांचा मुसक्या आवळण्यात इतका उशीर का, असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी पोलिसांचा तपासाला गती द्यावी व वाळू गुटखा माफियांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी सामान्य जनतेतून जोर धरत आहे. कर्तव्यात कसूर केल्याबद्दल शिक्षिका सीमा पौळ निलंबित. पूर्णा तालुक्यातील देऊळगाव दुधाटे येथील शिक्षिका सीमा पौळ यांची 16 मार्च रोजी गैरशिस्तीचे वर्तन व कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत पूर्णा तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देऊळगाव दुधाटे शाळेत कार्यरत शिक्षिकेला सेवेतून निलंबित करण्यात आले. परभणी येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी 12 मार्च बुधवार रोजी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. सीमा राजेंद्र पौड ह्या प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत असताना सोपविण्यात आलेल्या वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांना ना शिकविणे, अभ्यास ना घेणे, वेळेवर अभ्यास ना करून घेणे, विद्यार्थ्यांना सतत रागावणे, शाळेच्या वेळात मोबाईल पाहणे, अध्ययन निष्पक्ष निहाय नियोजन तयार न करणे, वेळेवर पेपर न घेणे, पेपर CCE संकलित चाचणी वही अद्ययावत नसणे, शालेय व्हॉट्सअप ग्रुपवर व्यवस्थापन समिती पालक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्याविषयी अपमानास्पद लिखाण करणे, स्टेटस ठेवणे, धमक्या देणे, विनयभंगाची केस करण्याची धमकी देणे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणे इत्यादी बाबी पूर्णा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी पूर्णा व केंद्र प्रमुख यांच्या अहवालानुसार निदर्शनात आल्या. तसेच शालेय वातावरण दूषित करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करून बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील नियमाचा भंग केल्याचे स्पष्ट झाले. या कारणावरून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत कार्यरत शिक्षिका सीमा राजेंद्र पौड यांना अखेर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी सेवेतून निलंबित केले. महिलांनी स्वतःची शक्ती ओळखली पाहिजे, डॉक्टर सारिका बडे. महिला सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, परंतु असे असले तरी महिलांकडून स्वतःचे आरोग्य मात्र दुर्लक्षित केले जाते. यामुळे महिलांना विविध आजारांना सामोरे जावे लागते. महिलांनी स्वतःची शक्ती ओळखून पुढील वाटचाल केल्यास केवळ घरच नव्हे तर देशसुद्धा महिला समर्थपणे चालवू शकतात, असे प्रतिपादन अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त परभणी मेडिकल कॉलेज व RP hospital आणि रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या वतीने महिलांसाठी सर्व रोगदान तपासणी व उपचार शिबिर आयोजित केले होते. या प्रसंगी व्यासपीठावर अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, विधितज्ञ माधुरी क्षीरसागर, डॉक्टर संप्रिया पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमीर तडवी, मनीषा गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी कीर्ती चौधरी, वैशाली खांडे, विशाखा शिंदे, पूनम मारवा, अर्चना जाधव, कांचन राठोड, धनश्री कोठुलवार, छाया जावडे, रोहिणी हलगे, सुहासिनी कावडे, रंजना इगदे, छाया गवारे यांनी परिश्रम घेतले. गंगाखेड येथे होळकर जयंती उत्साहात साजरी. महापुरुष जयंती समितीचे संकल्पक माधव चव्हाण व माजी सरपंच वाघलगाव नारायण घनवटे यांच्या आयोजनाखाली गंगाखेड शहरातील भगवती मंदिर शिवाजी चौक येथे छत्रपती राजे मल्हार होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सखाराम बोबडे, हरी जोशी, दिलीप दलाल, अंबादास कुलकर्णी, जगदीश नांदे, अलियार खान आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मल्हार होळकर यांच्या महान कार्यावर वक्त्यांनी प्रकाश टाकला. माधव चव्हाण यांनी मल्हार होळकर म्हणजे भारतमातेच्या संरक्षणासाठी मिळालेली अद्भुत देणगी म्हणून गौरवले, तर सखाराम बोबडे यांनी त्यांच्या दैदिप्यमान कारकिर्दीवर सखोल विवेचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नारायण घनवटे यांनी मानले. शरद चव्हाण यांना समाजरत्न पुरस्कार जाहीर. जिंतूर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ता शरद चव्हाण यांना समाजरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल जिंतूर तालुक्यातील त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. जिंतूर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील अग्रेसर नाव म्हणजे शरद चव्हाण. ग्रामीण भागातून मौजे वरुड नरसिंह खेड्या गावातून आंबेडकरी चळवळीत वयाच्या 18व्या वर्षी सुरुवात केली. बसपाचा एक कॅडबेरस कार्यकर्ता वरुड नरसिंहगाव आपल्या कामातून जिंतूर शहर व ग्रामीण भागात ओळख निर्माण केली. जिंतूर शहर तालुक्यातील खेडोपाड्यामध्ये श्रामणेर शिबिर, धम्म परिषद, भीमजयंतीनिमित्त धम्म कार्य म्हणून काम केले. तसेच मौजे अकोली येथे स्वाभिमानी बौद्ध धम्म परिषद आयोजन करीत समाजामध्ये एक स्वाभिमानी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण करून चळवळीत सक्रिय काम करत तालुक्यातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित, शोषित यांचा आवाज बनून जिंतूर तालुक्यात आंदोलन, मोर्चा, धरणे आंदोलन करून समाजाला न्याय देण्याचे काम केले. याची दखल घेऊन 30 मार्च रोजी मौजे पारेगाव, जिल्हा जालना येथे त्यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. त्यामुळे शरद चव्हाण यांचे जिंतूर तालुक्यात चळवळीतील कार्यकर्ते त्यांचे अभिनंदन करत आहे. अयमन हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील गौसिया मस्जिदचे पेश इमाम मौलाना अब्दुल कबीर इशाती यांची 8 वर्षीय मुलगी अयमन हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक 16 मार्च रविवार रोजी पूर्ण केल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, मित्रपरिवाराच्या वतीने अयमन हिला भविष्यातील जीवनासाठी शुभेच्छा देऊन आशीर्वाद देण्यात आले. शेख अदिना, शेख सालेहा या दोघी बहिणींना पूर्ण केला पहिला रोजा. सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा सेवानिवृत्त कक्ष अधिकारी शेख अयूबभाई यांच्या नाती शेख सईद यांची कन्या शेख अदिना वय 5 वर्ष व शेख सालेहा शेख साद वय 5 वर्ष या दोघ्या बहिणींनी तपत्या उन्हात आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक 16 मार्च रविवार रोजी पूर्ण केल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, चुलत आजोबा, आदर्श शिक्षक शेख महमूद सर यांच्यासह नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने दोघ्या बहिणींना भविष्यातील जीवनासाठी आशीर्वाद देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.